नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. निवडणूक आयोग आज सायंकाळी पत्रकार परिषद घेऊन मतदार यादीच्या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन संपूर्ण देशभरात करण्याचा निर्णय जाहीर करणार आहे. पहिल्या टप्प्यात दहा राज्यांचा समावेश असण्याची शक्यता आहे. आगामी काळात ज्या राज्यात विधानसभा निवडणूक आहेत त्यांचा पहिल्या टप्प्यात समावेश असू शकतो. पश्चिम बंगाल, तामिळनाडू या राज्यांचा समावेश पहिल्या टप्प्यात असण्याची शक्यता आहे. एस आर एचा प्राथमिक उद्देश बेकायदेशीर विदेशी स्थलांतरांची नावं मतदार यादीतून वगळण्याचा उद्देश आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या देशभर एस आर ए राबवण्याच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना ठाकरे गटाकडून आज वरळी डोम येथे ठाकरेंचा शिवसेनेचा निर्धार मेळावा होणार आहे. स्वतः उद्धव ठाकरे या मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. निर्धार मेळावा संकल्प विजयाचा, मुंबई जिंकण्याचा असा आशय असलेले पोस्टर जारी करण्यात आले आहे. त्यामध्ये ठाकरे गटाचे मुंबईत पदाधिकारी, शाखा प्रमुख एकत्र येणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकीसाठी रणनीती काय असेल यासंबंधी उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. पुण्यातील मोक्याच्या ठिकाणी असलेल्या जैन बोर्डिंग हाऊसचा जमीन विक्री प्रकरणावरून गेल्या काही दिवसांपासून मोठा वाद सुरू होता. ही जमीन गोखले बिल्डर्सकडून विकत घेतली होती. या व्यवहारात गोखले बिल्डर्स आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या आर्थिक हितसंबंधाचा आरोप शिंदे गटाचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी केला होता. रविवार रात्री गोखले बिल्डर्सचे विशाल गोखले यांनी जैन बोर्डिंग हाऊसला ईमेलद्वारा कळवले की त्यांनी ही जमीन खरेदीची डील रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. यावर रवींद्र धंगेकर म्हणाले की आनंदी आहे. तसेच त्यांनी विनोदी पद्धतीने म्हटलं, जैन बोर्डिंगचा पूर्ण व्यवहार रद्द झाल्यावर मी मुरलीधर मोहोळ यांच्यासह सगळ्यांना जिलेबी बनवणार आहे. दरम्यान चंद्रकांत पाटील हे अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर मुरलीधर मोहोळ यांच्याकडे आले होते. त्यामुळे या प्रकरणात राजकीय हालचालींनाही वेग आला आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येमुळे राज्यभरात खळबळ माजली असताना रविवारी फलटणच्या मधुदीप हॉटेलसमोरील मैदानावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत विकास कामांच्या उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात भाषण करताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी डॉक्टर तरुणी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी सुरू असलेल्या राजकारणावर विरोधकांना फटकारले. त्यांनी सांगितले की आमची एक लहान बहीण गमावली आहे. पोलिसांनी आरोपींना अटक केली असून सत्य बाहेर येत आहे. आम्ही तिच्या न्यायासाठी कटिबद्ध आहोत. फडणवीस यांनी पुढे स्पष्ट केलं की विरोधकांनी विनाकारण रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सचिन पाटील यांचं नाव प्रकरणात ओढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितले, मढ्याच्या टाळूवरचे लोणी खाण्याचे प्रकार सुरू आहेत, असा टोला त्यांनी विरोधकांना लगावला आहे.
डॉक्टर संपदा मुंडे यांचा अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला. त्या आमच्या भगिनीने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना त्याचं कारण देखील आपल्या हातावर लिहून ठेवलं. पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक देखील केली. त्यातलं जवळपास सगळं सत्य हे बाहेर येत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा देखील निर्णय आम्ही घेतला.
फलटणच्या डॉक्टर तरुणी आत्महत्या प्रकरणातील संशयित आरोपी गोपाल बदने याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सहदिवानी न्यायाधीश एस सटोटे यांच्या कोर्टाने तीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी सात दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. मात्र आरोपीचे वकील ॲडव्होकेट राहुल घायगुडे यांनी आरोपीचा यात कोणताही दोष नसून त्याला गोवण्याचा प्रयत्न केला जात आहे असा युक्तिवाद करत आरोपी बदने याला एक दिवसाची पोलीस कोठडी द्यावी असा युक्तिवाद केला. मात्र कोर्टाने पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई हे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त होत आहेत. त्यामुळे सरकारला पुढील सरन्यायाधीश निवडावे लागणार आहेत. यासाठी सरकारने प्रक्रिया सुरू केली आहे. नियमानुसार सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीशानंतर सर्वात वरिष्ठ न्यायाधीश हे पद भूषवत असतात. यासाठी सध्याचे सरन्यायाधीश नावाची शिफारस करत असतात. आता C J I B R Gavai यांनी नवीन सरन्यायाधीश कोण असतील याची माहिती दिली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई हे सोमवारी नवे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या नावाची शिफारस करणार आहेत अशी माहिती मिळत आहे. गवई यांनी सांगितले की माझ्या कार्यालयाला केंद्र सरकारकडून पुढील सरन्यायाधीशासाठी शिफारस करण्याबाबत संदेश मिळाला आहे. आज माझा उत्तराधिकारी म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या नावाची शिफारस करणार आहे. महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. येत्या चोवीस तासामध्ये मुंबईसह महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस झाला आहे. या पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. गेल्या चोवीस तासामध्ये राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. या पावसाचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. रविवारी मुंबईच्या काही भागांमध्ये पावसानं हजेरी लावली. तसेच जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यात अनेक भागांमध्ये सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस पडला. पंढरपूर वारीच्या परंपरेत यंदा एक नवा उपक्रम सुरू होण्याची शक्यता आहे. परंपरेनुसार आषाढी वारीचा विठ्ठल रुक्मिणी महापूजेचा मान मुख्यमंत्र्यांना आणि कार्तिकी वारीचा विठ्ठल महापूजेचा मान उपमुख्यमंत्र्यांना असतो. तसेच प्रथम वारकरीलाही या महापूजेचा मान मिळतो. मात्र यावर्षीपासून शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या सूचनेनुसार या महापूजेमध्ये दोन जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांनाही वारकऱ्यांसोबत सहभागी करून घेण्याचा विचार सुरू आहे. या संदर्भात यात्रा तयारीच्या बैठकीत चर्चा होऊन प्रस्ताव मांडण्यात आला आहे. आता याबाबत मंदिर समिती आणि राज्य शासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.